इचलकरंजीतील व्यंकटराव हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या अनेक विद्यार्थिनी विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. नवरात्र उत्सवाचं औचित्य साधून संस्थेच्या वतीनं त्यांना सन्मानित करण्यात आलं. नवदुर्गांनी केलेल्या मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळाली, तर माजी विद्यार्थिनींनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. इचलकरंजीतील व्यंकटराव हायस्कूल ज्युनियर कॉलेजच्या अनेक विद्यार्थिनी कला, क्रीडा, शिक्षण, साहित्य, वैद्यकीय यासह विविध क्षेत्रात कार्यरत आहेत. शारदीय नवरात्रोत्सवाचं औचित्य साधून शाळेच्या कर्तृत्ववान माजी विद्यार्थिनींना आमंत्रित करण्यात आलं होतं. मुख्याध्यापिका ए. एम. कांबळे यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते राधिका कुलकर्णी, सुप्रिया निर्मळे, श्रद्धा बरगाले, श्वेता कुलकर्णी, निलिमा देशपांडे, मीनाक्षी तंगडी, डॉक्टर वंदना गिरमल, साक्षी मेहत्रे, मनीषा शिंत्रे, आदिती दुग्गे, ऐश्वर्या दुग्गे या नवदुर्गांचा सत्कार करण्यात आला. या नवदुर्गांनी आपापल्या क्षेत्रातील कार्यकर्तृत्वाचा आढावा मांडला आणि त्यांनी केलेल्या निरनिराळ्या क्षेत्रातील मार्गदर्शनामुळे शाळेतील अनेक जुन्या आठवणी जाग्या झाल्या. यावेळी प्रशालेच्या कार्याध्यक्षा ए. एस. कुंडले, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सीमा देशमुख, उपमुख्याध्यापक एम. एस. खराडे, पर्यवेक्षक जी. एम. बरगाले यांच्यासह शिक्षक, पालक उपस्थित होते.